नमस्कार, मी दीपाली. माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे खंडोबाची नवरात्र कशी बसवायची, त्याचा पूजा विधी काय आणि मांडणी कशी करतात, तळी कशी भरतात, हा पार्ट आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर कोणी पूजेची मांडणी आणि पूजा कशी करतात ते बघितलं नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये बघून घ्यावा. जेव्हा कुलाचार कुलधर्म आपण करतो आणि नैवेद्य दाखवतो तेव्हा नैवेद्य दाखवायच्या वेळी तळी भरायचा कार्यक्रम असतो. तर तळी भरण्यासाठी आपल्याला ताम्हणामध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावर तांदूळाचे अष्टदल काढायचे किंवा आपण हळदीचे असे आठ ठिकाणी 8 असे स्लॉट अष्टदल काढायचे हळदीने म्हणजे भंडाऱ्याने. त्यानंतर त्या ताटाच्या मधोमध आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यानंतर या ताटामध्ये पैसा, सुपारी आणि नागवेलीची 5 पाने घेऊन त्यावर नारळ ठेवायचा असतो आणि नारळाच्या कलशासहित आपल्याला ही तळी उचलायची असते. आणि तांब्याच्या एकदम समोरच्या बाजूला म्हणजे ताटातच पण तांब्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला एक खोबऱ्याची वाटी पूर्ण भंडाऱ्याने भरून तिथे ठेवायची आहे. आणि तळी उचलताना जेव्हा आपण लग्नकार्यामध्ये तळी उचलण्याचा कुलाचार करतो तेव्हा तळी उचलतो तेव्हा आपल्याला तळी उचलताना खंडोबाचा टाकसुद्धा त्या ताटामध्ये आपण ठेवत असतो आणि ठेवायला पाहिजे. पण आपला खंडोबाचा टाक हा घटावरती असल्यामुळे आपण टाक घेत नाही, नाहीतर टाक जर ठेवायचा असेल तर आपल्याला कलश आणि जी खोबऱ्याची वाटी आपण त्याच्यासमोर ठेवली आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला तो खंडोबाचा टाक ठेवायचा असतो तळी उचलताना. तर आता यावेळी आपण खंडोबाचा टाक ठेवत नाही आहे. लक्षात घ्या, काही काही जण काय करतात की देवघरातले दुसरे देवसुद्धा त्या ताटामध्ये तळी उचलताना ठेवतात. तर आपल्याला तळी फक्त खंडोबाचीच उचलायची असते, त्यामुळे दुसरे कुठलेही देव आपण त्या ताटामध्ये ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे अरेंजमेंट केल्यानंतर काय करायचं, किमान 5 जण तरी तळी उचलण्यासाठी असावेत. कोणी काही काही ठिकाणी तर असं म्हणतात की हे पाचही जण वेगवेगळ्या कुळाचे असावे, पण शक्यतोवर आपण जेव्हा लग्नकार्य करतो तेव्हा भाऊबंधांपैकीच हे सगळे लोकं असतात. 5 किंवा 5पेक्षा जास्त कितीही जण चालतात. तळी उचलताना दोन्ही हाताने ते ताट प्रत्येकाने असं धरावं, त्याच्यानंतर 3 वेळा ते असं उचलून खाली ठेवावं आणि एकदा वरती करून खाली करताना आपल्याला त्यावर डोकं ठेवायचं असतं 3 वेळा, त्याला नमस्कार करायचा असतो.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
तळी उचलून झाली म्हणजे अशी जेव्हा आपण खाली वर अशी 3 वेळा मोठ्याने येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असा मोठा जय जयकार करत आपल्याला तळी उचलून खाली ठेवायची असते. ताटाला डोकं लावायचं असतं, नमस्कार करायचा असतो आणि तळी मोठा जय जयकार झाल्यावर आपल्याला जे नारळ ते खोबऱ्यामध्ये आपण ठेवलेलं असतं भंडारा भरून, त्या खोबऱ्याचे आपल्याला तुकडे करायचे बारीक बारीक. आणि ते तुकडे म्हणजे त्या म्हणजे तुकडे याच्यासाठी असतात की तुकडे आपण त्या खोबऱ्याचे तुकडे करतो म्हणजे आपला राग, आपल्यावरचे वाईट गुण म्हणजे ह्या सगळ्यांचेच आपण तुकडे करत आहोत असा त्याचा एक आख्यायिका आहे. किंवा त्याचा अर्थ असा पण होतो एक की जे हळद म्हणजे सोनं आणि जे खोबरं म्हणजे हे चांदीचं प्रतीक आहे. म्हणजे खोबरं आणि हळद म्हणजे सोनं आणि चांदी आपण हे देवाच्या अंगावर उधळत आहोत, जय जयकार करत आहोत. ही सगळी प्रक्रिया करताना आपल्याला मोठ्याने जय जयकार करत येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत आपल्याला हा पूर्ण कार्यक्रम करायचा आहे. तर हे खोबऱ्याचे तुकडे सर्व लोकांनी हातात घेऊन आपल्या असे मागे फेकायचे असतात जयघोष करत. आणि बुदली लावायचं एक लावायची पण एक पद्धत आहे. हा मल्हारी मार्तंड देवाचा एक राजदीप म्हटला जातो. हे असणं खूप आवश्यक आहे, सगळ्यांकडे असावा जे कुलचार आणि कुलधर्म करतात. नसेल तरी काही हरकत नाही. ड्युटी आणि बुदली तिथे असावी. ती हातात घेऊन भंडार खोबरं हातात घेऊन देवाचा जय जयकार करत आपल्याला jejuri च्या दिशेने 5 पावले चालायची असतात. तर अशी सगळी तळी उचलण्याचा हा कार्यक्रम असतो. हा खूप आनंदाचा सोहळा आहे. जर कोणी jejuri ला गेलं असेल तर त्यांनी नक्कीच अनुभवलं असेल किंवा घरी कुळाचार कुलधर्म आपण दरवर्षी करतोच, केलाच पाहिजे. तर खूप आनंदाचा सण असतो, हा उत्सव असतो, खूप आनंदात साजरा करा. तर या प्रकारे हा सर्व तळी उचलण्याचा कार्यक्रम करावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.